नमस्कार. एलॉन मस्क हे कोण आहेत हे मला वाटतं तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल. अवकाशात अनेक प्रयोग, अनेक वेगळे वेगळे प्रयोग, तंत्रज्ञानाचे प्रयोग, उपग्रह, यान हे सर्व सोडण्यात आता त्यांनी खूप पुढाकार घेतलेला आहे आणि सध्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे ते अतिशय निकटवर्ती आहेत. एलन मस्क यांची starlink नावाची एक कंपनी, ही starlink नावाची कंपनी त्यांनी 2021 मध्ये स्थापन केली आहे अमेरिकेत. तर ही starlink कंपनी आहे, या कंपनीशी आता म्हणजे 1-2 दिवसांपूर्वी आपली जे रिलायन्स जिओ ही जी मोबाईल सर्व्हिस देणारी सेवा आहे आणि एअरटेल ही जी मोबाईल सर्व्हिस देणारी सेवा आहे, या दोघांनीही, एअरटेल आणि जिओ या दोघांनीही स्टारलिंकशी करार केला, अशी मी एक बातमी वाचली. आता ही बातमी वाचल्यानंतर साहजिकच स्टारलिंकबद्दल कुतूहल निर्माण झाले की हे starlink नेमकं आहे काय आणि या स्टारलिंकशी करार करण्यासाठी एवढी धावाधाव जिओनी पण केली आणि एअरटेलनी केली, हे कशासाठी केलं? एका मी बाहेर गेलेली असताना एकाने असा प्रश्न विचारला दुसऱ्या एका माणसाला की स्टारलिंकशी करार केल्याने भारताचा काय फायदा होणार आहे किंवा भारतीयांचा काय फायदा होणार आहे? तेव्हा त्या दुसऱ्या गृहस्थाने असं सांगितलं की जेव्हा आपण परदेशात जाऊ तेव्हा आपल्याला स्टारलिंकचा फायदा होणार आहे, भारतात याचा काही फायदा होणार नाही. आणि याच्यावरून माझ्या लक्षात आलं की स्टारलिंकबद्दल बहुतेकांना काही माहिती नाही आहे विशेष आणि त्यामुळे कदाचित चुकीची उत्तरं जात असतील आणि म्हणून स्टारलिंकबद्दल तुम्हाला माहिती देण्यासाठी मी हा व्हिडिओ करते. starlink हे काय आहे? starlink ही एलन मस्क यांनी सुरू केलेली कंपनी आहे. ही कंपनी काय करते? तर ही कंपनी अत्यंत वेगवान, म्हणजे तुम्हाला म्हणजे सेकंदाचे पण फ्रॅक्शन ऑफ अ सेकंदमध्ये इंटरनेटची जी सेवा आहे ती फ्रॅक्शन ऑफ अ सेकंदमध्ये, म्हणजे आत्ता घडतंय आणि ते लगेच आपल्याला दिसणार, इतके फास्ट आपल्याला इंटरनेट सेवा देणारी ही starlink म्हणून कंपनी आहे. ही कंपनी आपल्याला इतक्या वेगाने इंटरनेट सेवा कशी पुरवते? तर एलन मस्क यांचं म्हणजे मेंदू म्हणजे वेगळंच आहे, काहीतरी वेगळंच आहे, केमिकल आहे. तर 2018 साली एलन मस्क यांनी सॅटेलाइट तयार केले, उपग्रह तयार केले आणि हे जे उपग्रह होते हे विशेष असे होते की पृथ्वीच्या त्या मानाने जवळ, म्हणजे पृथ्वीच्या कक्षेपासून एक 500-550 किलोमीटरपर्यंत हे उपग्रह त्यांनी हे उपग्रह सोडायला सुरुवात केली. या उपग्रहांना लिओ उपग्रह असं म्हणतात. लिओ म्हणजे काय? लो अर्थ ऑर्बिट, म्हणजे पृथ्वीच्या कक्षेच्या जवळ फिरणारे हे उपग्रह आहेत. असे त्यांनी उपग्रह सोडायला सुरुवात केली. 2018ला त्यांनी सुरुवात केली. 2019 पर्यंत आपल्या पृथ्वीच्या भोवती म्हणजे जवळपास असे त्यांनी जवळजवळ 62 उपग्रह सोडले. आता मी जेव्हा म्हणते की हे उपग्रह छोटे आहेत तेव्हा म्हणजे इतर उपग्रहांच्या मानाने ते छोटे आहेत, ते छोटे नसतात उपग्रह. हे उपग्रह साधारण 600, 700, 800, 900 किलोग्राम इतक्या वजनाचे आहेत हे उपग्रह.
असे त्यांनी जवळजवळ 60, 62 2019 पर्यंत असे उपग्रह सोडले. आणि ह्या उपग्रहांचं काय काम आहे, तर हे उपग्रहांना कम्युनिकेशन निर्माण करतात. पृथ्वीवरील जे सेवा, कम्युनिकेशनची सेवा ते देण्यासाठी हे खास बनवलेले हे उपग्रह आहेत. हे उपग्रह साधारण 4 ते 5 वर्ष त्यांचं आयुष्यमान असतं आणि 4-5 वर्षांनी ते आपोआप पृथ्वीच्या कक्षेत येतात आणि आपोआप ते वितळून जातात आणि पडतात. त्यामुळे ते जेव्हा पडतात, ते वितळून जातात, तेव्हा कुठल्याही प्रकारची हानी होत नाही, असं त्याचं तंत्रज्ञान आहे विशेष. तर तोपर्यंत एक 5 वर्ष हे पृथ्वीच्या कक्षेत फिरत असतात. 2018मध्ये मी तुम्हाला सांगितलं तसं त्यांनी सुरुवात केली. 2019 पर्यंत जवळजवळ 60च्या वर, म्हणजे 62 जवळजवळ उपग्रह त्यांनी हे छोटे छोटे सोडले, ज्यांना लिओ उपग्रह म्हणतात, लो अर्थ ऑर्बिट. तर हे त्यांनी हे उपग्रह सोडले आणि त्याच्यानंतर करत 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 आता म्हणजे 2021 पर्यंत जवळजवळ 7,000 पेक्षा जास्त उपग्रह एलन मस्कच्या starlink या कंपनीने सोडलेले आहेत आपल्या पृथ्वीच्या कक्षेच्या बाहेर, पण पृथ्वीच्या जवळ. आता जवळजवळ 7,500, तुम्ही विचार करा, उपग्रह हे फिरतायत. आणि एलन मस्कने सांगितलंय की येत्या काळात त्याला असे 42,000 उपग्रह सोडायचे. तर हे जे 42,000 उपग्रह त्यांनी सोडलेले आहेत, ते सगळे पृथ्वीच्या भोवती फिरणार आणि हे उपग्रह, ह्या उपग्रहातनं आपल्याला इंटरनेट सेवा मिळणार आहे. आणि या उपग्रहातनं डायरेक्ट थेट इंटरनेट सेवा मिळणार असल्यामुळे ती अत्यंत वेगवान असणार. म्हणजे आत्ता टाचणी पडली की आपल्याला आत्ता त्याचा व्हिडिओ आणि काय जे तुम्ही सगळं व्हिडिओ करता आणि काय काय करता ते सगळं आपल्याला इन्स्टंट लाईव्ह, आपल्याला जवळजवळ लाईव्हच म्हणजे घडलं आणि आपल्याला दिसलं, इतकी फास्ट ही इंटरनेट सेवा आपल्याला मिळणार आहे. ही इंटरनेट सेवा कशी मिळणार आहे, तर त्याच्यासाठी हा करार केला. एलन मस्कने काय केलं, 2022मध्ये जेव्हा हे सगळे उपग्रह वगैरे सोडले, तर 21मध्ये जवळजवळ 7,500 सोडलेत, सोडतोच आहे तो उपग्रह. तर 2022मध्ये तो भारतात आला, कारण अर्थातच भारत हे त्याच्यासाठी खूप मोठं मार्केट आहे, लक्षात घ्या तुम्ही, भारत देशात खूप मोठं मार्केट आहे. तर तो भारतात आला आणि त्यांनी सबस्क्रिप्शन सुरू केलं थेट स्टारलिंकचं, की बाबा तुम्हाला स्टारलिंककडनं सेवा हवी असेल तर महिन्याला 7,000 रुपये इंटरनेटसाठी भरा, असं त्यांनी सेवा सुरू केली. ही सेवा सुरू केल्यानंतर केंद्र सरकारमध्ये आलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला भारतात ही सेवा द्यायला अजून परवानगी नाही, त्यामुळे तुम्ही भारतात त्याचं सबस्क्रिप्शन घेऊ शकत नाही. असं म्हटल्यामुळे एलन मस्कला माघार घ्यावी लागली आणि एलन मस्कने हे थांबवलं. पण आता भारताने अधिकृतरित्या स्टारलिंकला ही परवानगी दिलेली आहे. ते भारतात त्यांची सेवा देऊ शकतात आणि ते सेवा देण्यासाठी त्यांनी दोघांशी करार केले, ते एक जिओशी आणि एअरटेलशी. त्यामुळे आता स्टारलिंकची सेवा आपल्याला मिळणार आहे. तर स्टारलिंकची सेवा आपल्याला मिळणार आहे म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला ही ना थेट अत्यंत वेगवान ही जर इंटरनेट सेवा पाहिजे असेल तर स्टारलिंकचं आपल्याला सबस्क्रिप्शन भरायला लागतं. एक लक्षात घ्या की स्टारलिंकचं हे सबस्क्रिप्शन खूप महाग आहे, जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं तसं.
त्यांनी 2021मध्ये जेव्हा ते आले होते, 22मध्ये जेव्हा ते आले होते, तेव्हा त्यांनी जवळजवळ 7,000 रुपये महिना मागितलं होतं. आपलं नॉर्मल आत्ता आपण तुम्ही जिओचं सबस्क्रिप्शन इंटरनेटचं घेतलं किंवा एअरटेलचं इंटरनेटचं घेतलं तर साधारण 3,000 4,000 आपल्या इंटरनेट सेवा आपल्याला मिळते. पण जर वेगवान इंटरनेट सेवा हवी असेल तर तुम्हाला 7,000 रुपये भरायला लागतील. हे आत्ताच आहे, म्हणजे आत्ता ते सांगतायत. आत्ता अमेरिकेत ही starlink ही सेवा देते आणि त्याच्यात जर ते म्हणजे $99 पर मंथ या किमतीत ती देते आणि जर ते तुम्ही डॉलरमध्ये केलं तर त्याचे साधारण 10,000च्या वर रुपये होतात दर महिना. पण ज्यांना इंटरनेटची खूप गरज आहे, ज्यांना वेगवान इंटरनेटची गरज आहे, ते ही रक्कम पण भरायला निश्चितपणे तयार असतील असं मला वाटतं. तर ही स्टारलिंकची सेवा कसं घेणार, तर ते जे उपग्रह सोडलेत ना त्यातून डायरेक्ट आपल्याला कनेक्शन मिळणार आहे, इंटरनेट मिळणार आहे. त्याच्यासाठी काय करायचं, स्टारलिंकची जर तुम्ही हे पैसे भरलेत, हे मेंबरशिप भरली, दर महिन्याचे जे पेमेंट करायचे ते भरलं, तर पहिल्या प्रथम ते आपल्याला एक किट देतात. हे किट जे असतं त्याच्यासाठी एक टाइमला साधारण 30,000 रुपये भरायला लागतात. तर हे जे किट आपल्याला मिळालं की आपल्याला एक डिश अँटीना मिळतो. म्हणजे आपण आता ते टाटा ह्याच्यासाठी नाही का आपण एक वरती डिश लावतो, तबकडी, आपण आपल्या लोकल लँग्वेजमध्ये त्याला तबकडी म्हणतो, तर ती तबकडी लावतो आणि आपल्याला आपण केबल वगैरे घेतो, तशीच ती तबकडी असते. तर ती आपल्या घराच्या वर एका फिक्स ठिकाणी ती तबकडी लावायची आणि घरामध्ये एक वायफाय राउटर घ्यायचा. तर ती तबकडी लावली आणि ते वायफाय राउटर घेतला की त्या तबकडीच्या थ्रू तो जो उपग्रह आकाशात सोडलेला आहे त्या उपग्रहाशी डायरेक्ट कनेक्शन होतं थेट त्या उपग्रहावरनं ते तबकडीवर, तबकडीवरनं आपल्या वायफाय राउटरवर आणि आपल्या घरातले जे काही मोबाईल असतील, आपला लॅपटॉप असेल, आपला कॉम्प्युटर असेल, आणखी काय काय तुमचे जे हे असे मोबाईल किंवा हे असे जे तत्सम असतील त्या सगळ्यांवरती हे इंटरनेट मिळतं आणि अतिशय फास्ट आपल्याला हे इंटरनेट उपलब्ध होऊ शकतं. याचे फायदे काय? त्याचे खूप फायदे आहेत. पहिली गोष्ट म्हणजे हे जे मोबाईल टावर वगैरे आपण अनेक ठिकाणी नाही आहे, तुम्हाला माहिती आहे, आत्ता सुद्धा कोकणात जर तुम्ही गेलात तर आपल्याला रेंज सुद्धा मिळत नाही. पण हे जर स्टारलिंकचं तुम्ही घेतलं ना तर तुमची इंटरनेट सेवा चालू राहणार आहे. आणि हे इमारतींवर जसं मी म्हटलं की जी ती तबकडी लावायची आणि आपल्याला वायफाय राउटर लावायचं, तसंच त्यांचा एक मोबाईल किट पण मिळतो. हा मोबाईल किट म्हणजे एक छोटासा किट ते देतात, त्याच्याबरोबर त्यांचं ते सगळी यंत्रणा असते आणि ती आपण घेऊन जाऊ शकतो. आणि ती इतकी छोटी आहे ना की ती आपल्या बॅगेत पण राहू शकते. सो आता आपण प्रवास करतोय, आपण बसनी चाललोय किंवा आपण कारमध्ये चाललोय, टॅक्सीनी चाललोय, आपण बोटीतनं चाललोय आणि खूप समुद्रात आतमध्ये, तर आपल्याला सेवाच नाही मिळू शकत, आपल्याला इंटरनेट सेवाही मिळूच शकत नाही. असा आपला प्रॉब्लेम असतो. आणि इंटरनेट सेवा मिळत नाही की हल्लीच्या जगात आपलं म्हणजे कामच थांबतं.
तर अशा वेळेस हे जे मोबाईल किट त्यांनी दिलेलं असतं ना, हे मोबाईल किट ॲक्टिव्हेट करायचं आणि तिथे तुम्हाला डायरेक्ट तुमची इंटरनेट सेवा आपल्याला मिळू शकते. आणि ही जी इंटरनेट सेवा आहे, हे जे सॅटेलाइट स्टारलिंकने सोडलेले आहेत त्याच्या थ्रू आपल्यालाही मिळणार. त्यामुळे हे जे टावर नाही आहे जवळ किंवा हे नाही आहे जवळ ना, हा विषय हळूहळू बंद होऊन जाणार आहे. स्टारलिंकने आता एंट्री केलेली आहे. आता मस्क जे आहेत ते इतके, तुम्ही विचाराल की इतके उपग्रह कशाला सोडत आहेत आकाशात? ते इतके उपग्रह अशासाठी सोडत आहेत कारण पृथ्वीच्या कक्षेत आपला सिग्नल कुठेही जाऊ शकतो आकाशात. सो जो कुठेही गेला तर त्या सॅटेलाइटने किंवा त्या उपग्रहाने आपला सिग्नल पकडला पाहिजे, तर ते आपल्याला परत इंटरनेट सेवा देतील. आणि त्यामुळे आपल्या ज्या कक्षा आहे त्या कक्षेत साधारण गॅप राहू नये अशा तऱ्हेने ना ते सगळे उपग्रह एकाला एक, एकाला एक, एकाला एक लावून वेगळ्या वेगळ्या आकारात ते फिरत असतात. म्हणजे चौकोनात फिरतील, गोलाकारात फिरतील, त्रिकोणात फिरतील, असे ते वेगळ्या वेगळ्या आकारात हे उपग्रह चिकटून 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 एकमेकांना असे फिरत राहतात. त्यामुळे आपण कुठेही सिग्नल पाठवला तरी तो कुठला ना कुठला तरी उपग्रह ते सिग्नल पिकअप करतो आणि आपल्याला उलट आपल्याला इंटरनेट सेवा, आपल्याला इंटरनेटचं जे कनेक्शन आहे ते आपल्याला मिळतं. आणि त्यामुळे हे जितके जास्त उपग्रह वरती पाठवतील तितकं ते महत्त्वाचं आहे, कारण मध्ये कुठेही गॅप राहता कामा नये. आणि म्हणून त्यांचं अशी इच्छा आहे की आत्ता त्यांच्याकडे 7,500 उपग्रह त्यांनी आकाशात सोडलेत, पण त्यांना 42,000 उपग्रह सोडायचे. आणि हे उपग्रह जे आहेत ते फिरत असताना ना त्यांचा जो आकार आहे तो आकार बदलत राहतात. म्हणजे त्या कधी त्यांचा गोल होईल, कधी त्यांचा त्रिकोण होईल, कधी ते लाईनीत असतील. आणि हे सगळं कंट्रोल केलेलं असतं. हे स्वतःहून आकार वगैरे नाही बदलत, हे सगळं कंट्रोल केलेलं असतं आणि कंट्रोलनुसार हे उपग्रह फिरतात. आता असा काहींचा प्रश्न होता की बाबा विमान आलं तर काय, कारण त्या स्पेसमध्ये विमान पण येऊ शकतं, तर विमानावरती हे उपग्रह धडकतील, मग तुम्ही हे करू नका, असं पहिल्यांदा ऑब्जेक्शन घेतलं गेलं याच्याबद्दल की तुम्ही 42,000 जर उपग्रह सोडणार आहात आणि विमान आलं आणि उपग्रहाला धडकलं तर काय. म्हणून त्यांनी ही सोय केलेली आहे की जर एखादं विमान आलंय, जवळ आलंय ना, तर तो उपग्रह बरोबर खाली किंवा वर जातो आणि विमान निघून जातं. त्यामुळे विमानाची आणि उपग्रहाची धडक होणार नाही याची काळजी घेणारं तंत्रज्ञान त्यांनी अवगत केलेलं आहे आणि त्यानुसार हे उपग्रह वर खाली होतात. जसं मी म्हटलं तसं 3-4-5 वर्षांनी या उपग्रहाचं जीवनमान संपतं आणि ते आपोआप पृथ्वीच्या कक्षेत येतात, ते आपोआप विरघळतात आणि आपोआप ते खाली पडून जातात आणि मग नवीन नवीन उपग्रह वरती सोडत जायचे. तर असे हे starlink आहे आणि हे नवीन तंत्रज्ञान आहे. हे तंत्रज्ञान आपल्याला नको, हे खूप महाग आहे, हे आपल्याला ह्याचा काय उपयोग, हे आपण कधीही बोलता कामा नये. एक लक्षात घ्या, जेव्हा तंत्रज्ञान येतं आणि जेव्हा ते जागतिक दर्जावर येतं तेव्हा कधी कधीतरी आपल्याला त्याचा स्वीकार करावाच लागतो.
तर आत्ता ते 7,000 रुपये महिना आहे आणि आता तुम्हाला कदाचित ते महाग वाटत असेल, पण कालांतराने हेच तंत्रज्ञान जर कायम झालं तर त्याची व्याप्ती वाढेल, त्याचे मेंबर्स वाढतील आणि जसे जसे भारतात त्याचे मेंबर्स वाढतील तसे तसे आपोआप त्याची किंमत कमी होईल आणि आपल्या सगळ्यांना ही इंटरनेट सेवा मिळेल. त्यामुळे ही इंटरनेट सेवा ही एकदम अतिशय वेगवान अशी इंटरनेट सेवा देणारी ही starlink कंपनी आहे एलन मस्क यांची. आणि एलन मस्क यांनी आता हा करार केला आहे, त्यामुळे येत्या काळात आपल्याला एकदम फास्ट इंटरनेट सेवा मिळणार आहे आणि अशा ठिकाणी पण मिळणार आहे जिथे मोबाईल टॉवरमध्ये आपल्याला कदाचित रेंज नसेल, पण आपल्याला वायफाय मिळेल आणि आपल्याला इंटरनेट मिळेल. त्यामुळे कुठेही असा तुम्ही, जगाच्या पाठीवर कुठेही असा, कितीही दूरवरच्या गावी असा, कितीही खोलवरच्या, म्हणजे तुम्हाला माहिती आहे काही काही आदिवासी खूप असं डोंगरात खाली दरीत वगैरे राहतात, किती त्या ठिकाणीच पण जर असाल, पण जर तुम्ही हे starlink जे हे किट घेतलं आणि ही जर तबकडी लावली तुमच्या घराच्या वर, ही जर फिक्स केली तबकडी आणि वायफायचा राउटर घेतलं तर तुम्हाला किमान संपर्क कायम मिळणार, कायम तो थांबत नाही आणि तो तुम्हाला मोबाईलवर, संगणकावर, तुमच्या सगळीकडे हा तुम्ही घेऊ शकता. हे अर्थात आत्ता महाग आहे आपल्यासाठी, कदाचित 10 वर्ष लागतील हे आपल्यापर्यंत यायला, पण हे आलेलं आहे. याची फक्त माहिती तुम्हाला कळावी की starlink म्हणजे नेमकं काय आहे, ते एलन मस्कने कसं सुरू केलं आहे, ते उपग्रह कसे सोडले, त्या उपग्रहाचा आपल्याला कसा उपयोग होणार आहे, याची माहिती देण्यासाठी मी हा व्हिडिओ केला. जय हिंद.